नमस्कार.
नमस्कार ताई, आपलं तुमचं नाव काय?
गयाबाई अशोक कलवले.
आता सध्या आमदारकीची निवडणूक लागलेली आहे 2024.
हो.
तर या निवडणुकीमध्ये तुम्हाला त्या आमदाराकडून काय अपेक्षा आहे?
काय अपेक्षा आहे आमची? निवडून यावं, आमच्या गावाची काहीतरी सुधारणा करावं, एवढीच अपेक्षा आहे आमची. दुसरं काय? कोणीतरी येऊन आम्हाला काय देणार आहे? हां, कोणी येऊन आम्हाला काय करणार आहे? आले निवडून तर त्या आमच्या गावाची सुधारणा करा, एवढंच आमचं म्हणणं. दुसरं काय आमचं म्हणणं? नंतर त्याने आम्हाला ओळख बी देत नाहीत. आमच्या आता बोलत नंतर आम्हाला भेटत बी नाही त्यांनी. आता भेटत्या समजा होते. हं? नंतर काय करणार आम्हाला त्यांनी सर?
आपल्यासोबत आणखी एक नागरिक आहेत मादलापूर गावचे, आपण त्यांच्याशी मुलाखत हो. भाऊ, आपलं नाव काय?
रामेश्वर.
रामेश्वर. काय करता आपण?
रिक्षा चालवतो.
काय येणार का?
चालेल सर, मी आता
येणाऱ्या आमदारकीची निवडणूक फक्त त्यांनी काय करतात, रस्त्याचे कामं, नाली वगैरे केलं पाहिजे, बाकी काही नाही अपेक्षा आहे.
गावामध्ये काय समस्या तुमच्या?
समस्या काय, एक नाली झाली, एक नाली होणार झाली आहे, हीच समस्या अजून काय.
तुमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जे आमदार निधी किंवा शासनाच्या माध्यमातून जे काही योजना निधी आलेले आहेत ते पूर्ण झालेले आहेत, होत आहेत, काय सांगायचं तुम्हाला?
नाही, होत आले नाहीत.
हां.
होत आले तर मग मदत करतायत, मग होत नाहीत अजून.
होत नाहीत.
नाही. बजेट आलंय.
बरोबर. बरं.
मादलापूर गाव आणखी आपले सोबत नागरिक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. भाऊ, आता आमदारची निवडणूक लागलेली आहे, तर यामध्ये त्यांच्याकडून जे येणारे आमदार, काय तुमच्या अपेक्षा काय आहे?
अपेक्षा?
आमदाराकडून नवीन.
अपेक्षा काही नाही.
आमदार काय, आमदार
कसा पाहिजे आमदार तुम्हाला?
विकास करणारा.
विकास करणार.
विकास म्हणजे
तुमच्या गावातली काय समस्या आहे?
समस्या का रोडची समस्या आहे, बाकी पाण्याची समस्या तर झाली आहे. 33 केवी मंजूर केली बनसोडे साहेबांनी. पुन्हा देवर्जनचं पाण्याचं हे मंजूर केले, काम चालू आहे.
अजून काही कामं चालू आहेत किंवा काही बाजू मंजूर करावं आहे, काय आपल्या अपेक्षा अजून?
मंजुरी का दोन मंजुरीसाठी दिले, एक लक्ष्मी मंदिरचं आणि देवीच्या. देवीचं तर त्यांनी 40 लाख रुपये हे केलेले आहे.
हां.